हो, चला मावशी, पुढे इकडं कोण नाही बरं का, लक्ष द्या.
मलाच कुठेतरी नवीन ठिकाणी आल्यासारखं वाटतं.
इथलं बंद गेट उघडायचं.
तो हॉल आहे वाटतं.
मी सगळ्यात शेवटी असते.
मावशी, बघायचं ना पुढं, तुमच्यावर आहे काय?
हो हो, बस.
हा, जा, जा, जा. देऊन या, देऊन या.
एक मिनिट. लावा लावा, दोघा दोघा लावा पटापट. एक मिनिट.
सर, तुम्ही सांगा.
तामाने मॅडम.
हॅलो.
तामाने साशा सांग सरळ.
नाही घेते ना गौरी घेते.
तुम्ही धरा फोन असं नुसतं धरा.
आलं ना.
तिला छोटीला बघ.
काय कुठलं उघडलं होतं गेट खाली.
उघडलं. जया इथे थांब.
हो हो.
बॅचेस. जया पटकन थांबली.
हो, धरा.
त्यांना पण ओढणी खाली घे म्हणजे तुला बॅच लावून.
की काढतो.
नाही नाही, मला वाटतं इथं आले. दादा इथे थांबा.
चला या या.
दादा इथे थांबा.
बॅच लावायचं.
सुस्वागतम, आगतम, स्वागतम, सुस्वागतम. मी आदरणीय श्री पितळिया सर, आदरणीय पर्यवेक्षिका श्रीमती कलशेट्टी मॅडम, त्याचबरोबर आदरणीय शिक्षक प्रतिनिधी सौ तामाने मॅडम आणि आणि त्यांची लेक श्यामली, त्यांचे जावई सावरं आणि त्यांचे जे दोन मुलं मुलं आहेत सार्थ आणि शौर्य व त्यांचा मित्र परिवार यांचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. ज्ञानदेवांचा आणि तुकारामांचा तो आमचा वंश आहे. आमच्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. गेली कित्येक वर्ष ईश्वरीय तेजाचा अंश घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या आपल्या ज्येष्ठ सहकारी शिक्षिका, आजच्या सत्कार मूर्ती श्रीमती अंजू सोनवणे मॅडम यांच्या जीवनातील एका महत्त्वाच्या टप्प्याला निरोप देण्यासाठी आपण सर्व एकत्र जमलेलो आहोत. सेवानिवृत्ती ही केवळ कर्मचाऱ्याच्या सेवेतून मुक्त होण्याची घटना नाही, तर ती त्यांच्या आयुष्यातील नव्या अध्यायाची सुरुवात आहे. निरोप हा निरोप नसतोच, तर ती असते गोड आठवण आणि आयुष्याच्या वाट वाटचालीत असते प्रेमाची साठवण. निरोपाचा हा दिवस त्यांना आमच्या सर्वांतर्फे भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आहोत मॅडम. मॅडमांनी पाठवलेला परिचय मी सांगते थोडक्यात. तोपर्यंत जगत पन्नाशीच्या काळात उत्तुंग यशाच्या शिखरावर पोहोचते तोच माझ्या एका नवीन जीवन संघर्षाला सुरुवात झाली. दोन हजार सतरामध्ये मिस्टरांच्या कावीळने मुंबई येथे जेसलप हॉस्पिटलला आकस्मिक निधन झालं. ते एस के एफ कंपनीमध्ये सर्व्हिसला असल्यामुळे कंपनीने मला खूप सहकार्य केले. मी D S W, M A, B Ed पेशाने शिक्षिका, समाजसेवक, पोलीस मित्र, मुक्ताई महिला बचत गट अध्यक्षा, Indrayani cooperative bank vice chairman, जनसंपर्क अधिकारी संचालिका, शिक्षक पतपेढी संचालिका, तक्षशिला अनाथ आश्रम संचालक, महाराष्ट्र साहित्य परिषद संचालिका व पिंपरी चिंचवड विभाग अध्यक्षा, नक्षत्राचं देणं काव्यमंच पिंपरी चिंचवड विभागाच्या त्या प्रमुख होत्या. पुणे जिल्हा भारत स्काउट गाईड जिल्हा सहाय्यक आयुक्त, पोलीस फ्रेंड वेलफेअर असोसिएशन महिला सरचिटणीस, एन्व्हायरमेंट कंझ्युमर असोसिएशन महिला संघटन व टीम लीडर, रक्ताचं नातं ट्रस्ट सदस्या, पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत पुणे जिल्हा अध्यक्षा व महाराष्ट्र राज्य सरचिटणीस असं अनेक भूमिका त्यांनी एक गृहिणी म्हणून समवेत मी निभावत असल्यामुळे जनसंपर्क माझा खूप दांडगा. त्यामुळे मला कधीही माझ्या संकटकाळी एकटं वाटलं नाही. दोन मुलांसमवेत मी माझ्या संसाराचा गाडा हाकत होते, पण दृष्ट लागावी असेच काही माझ्यामध्ये झालं आणि माझा अपघात होऊन माझ्या दोन्ही पायाचे लिगामेंट तुटले. दोन्ही पायांचे मेजर ऑपरेशन झाले, तरी मी हार मानली नाही. मला वाटतं हे गुरु गणेशमध्ये असताना झालं होतं मॅम, बरोबर ना? काय काहीतरी स्काउट गाईडचा पायांचे मेजर ऑपरेशन झाले तरी मी हार मानली नाही. माझे दोन्ही मुलं हुशार, फाईन आर्ट्स गोल्ड मेडलिस्ट आहेत. मुलगा सुप्रसिद्ध टॅटू आर्टिस्ट आहे. पण नियतीला काही वेगळंच मान्य होते. माझी परीक्षा अद्याप संपली नव्हती. एक दिवस म्हणजे सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस माझ्या आयुष्यातील काळा दिवस. मी नेहमीप्रमाणे एका हेल्थ सेंटरच्या ओपनिंगच्या कार्यक्रमाला गेले आणि शाळेत जायला वेळ असल्यामुळे फ्री चेकअप म्हणून मी सहज माझी मेमोग्राफी करून घेतली आणि काय आभाळ कोसळावे असे शब्द माझ्या कानी आले. डॉक्टर पंकज क्षीरसागर लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मला सांगू लागले, मॅम तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सर आहे. हे ऐकल्यावर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी हादरून गेले, डोळे आसवांनी भरले. त्याच वेळी माझी मैत्रीण अनुजा दिवाकर माझ्याबरोबर होती. तिने मला धीर दिला, पण माझ्या वेदना असह्य होत्या. माझ्या भावनांना आवर घालता येईल? घरातली करता करविता मीच होते. माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि तो माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. मी कसंबसं मनाला स्वतःला सावरलं आणि ठरवलं, अंजू तू झाशीची राणी तुला म्हणतात ना, मग तू रडायचं नाही तर लढायचं.
सगळं बळ एकवटून मी दुसऱ्या दिवशी बायोस बायोप्सी करायला निघाले. पाच दिवसांनी रिपोर्ट आला, सेकंड थर्ड स्टेज कॅन्सर आहे. कधी त्रास न झाल्यामुळे मला असं कधी स्वप्नातही वाटलं नाही, पण तरी हा चोर पावलाने कॅन्सर माझ्यात कधी घुसला कळलंच नाहीच नाहीये. डिसेंबर दोन हजार एकवीसला मी माझा अठ्ठ्याण्णवा रक्तदान मोरया गोसावी यात्रेमध्ये केलं होतं. म्हणजे त्यावेळेला त्यांचं अठ्ठ्याण्णव वेळेला रक्तदान झालेलं होतं, ज्या वेळेला कॅन्सर डिटेक्ट व्हायच्या आधी. म्हणजे शतकपूर्तीला फक्त दोनच वेळेला त्यांचं रक्तदान झालेलं होतं. ग्रेट आहात मॅम तुम्ही. एच बी चांगले, शुगर नाही, बी पी नाही, थंडी सर्दी खोकला ताप नाही, तरी हा कॅन्सर माझ्यात आला कुठून? अशा अनेक शंका माझ्या मनात डोकावल्या. मॅरेथॉन जिंकले, स्काउट स्पोर्ट्स शिक्षक, रोज सकाळी मॉर्निंग वॉक, एवढं सगळं असताना सुद्धा माझ्यावर कॅन्सरने अतिक्रमण केलं होतं. कॅन्सर म्हणजे वेदना, त्रास, भीती, स्ट्रेस, यातना. पण असे खचणारे विचार करण्यापेक्षा माझ्यासाठी योग्य होते ते मी मनाशी पक्क ठरवलं होतं. आता घाबरायचं नाही. आपण कॅन्सर पीडित आहोत असं समोरच्यांना कळालं की लोकांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. समाजात कॅन्सरची इतकी दहशत बसली आहे की कॅन्सर नाव ऐकताच लोकांच्या निगेटिव्ह प्रतिक्रिया यायला लागतात. भीतीने हातपाय गळतात. कॅन्सर म्हणजे मृत्यू, यातून आपली सुटका नाही, हीच भावना प्रत्येकाच्या मनात डोकावत असते. कॅन्सरवर ठोस उपाय ठोस उपाय नाही. खूप संशोधन चालू आहे, परंतु कॅन्सर आटोक्यात ठेवणं, आहार विहार योग्य ठेवणं व योग्य ते उपचार घेणं एवढंच आपल्या हातात आहे आहे. पण खरंच त्यांच्यासाठी मोठ्याने टाळ्या होऊन जाऊ देत आपल्याला. मला तुम्हा सर्वांना काही सांगायचं आहे. प्रत्येकाने एखाद्या सामान्य अथवा आजारी व्यक्तीशी बोलताना नेहमी सकारात्मक बोला. तसं येत नसेल तर निगेटिव्ह बोलू नका. एखाद्याचं खच्चीकरण करू नका. समोरची प्रत्येक व्यक्ती स्ट्रॉंग असते असं नाही. कुठल्याही आजाराला will power खूप महत्त्वाची असते आणि ती आपली असते शाब्दिक बल. या आजारावर दव्यापेक्षा दिव्याची जास्त गरज असते आणि त्याचबरोबर पॉझिटिव्ह एनर्जी आणि will power सर्वात जास्त कमी येते. म्हणून तर मी तुम्हा सर्वांना इतक्या आत्मविश्वासाने सांगत आहे, तुमचा आहार आणि विहार चांगला असू द्या. सध्याची बदलती जीवनशैली आणि आहार हा कॅन्सरसाठी अतिशय घातक आहे. सर्व जग जरी म्हणत असेल कॅन्सर बरा होत नाही, तरी माझं मन म्हणायला तयार नाही. मी माझी झुंज चालूच ठेवणार आहे आणि मी कॅन्सरवर विजय मिळवणारच आहे आणि तुम्ही मॅडम विजेती होणारच आहात. ठीक आहे, आपल्यापैकीच सहकारी कोणी असेल बोलणारे शिक्षक, कृपया त्यांनी यावं आणि आपले विचार मांडावे.
आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज सकाळी माझ्या घरी माझ्या मिसेसशी हा विषय काढला. तुला म्हणजे मॅडमने मला पर्सनली काही माहिती पाठवली होती, ती माहिती मी वाचली आणि मला आठ दिवस म्हणजे असं अस्वस्थ वाटायचं. म्हणजे ज्या व्यक्तीसोबत आपण अठरा वर्ष काम केलं ते ती व्यक्ती आज म्हणजे ज्या प्रोसेसमधून जाते आहे ना, ती विचार जरी केला ना तरी आपल्या म्हणजे डोळे भरून येतात. आणि माझ्या मिसेसने सकाळी तो फोटो दाखवला आणि ती माहिती सगळी वाचायला दिली, तिचेही डोळे भरून आले, तिलाही रडू आवरेना. म्हणजे तिने एकच शब्द सांगितलं की मॅडमला माझा सॅल्यूट सांगा. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती एखाद्याच्या आयुष्यामध्ये येऊ शकते, पण कारण तुमचं तेज आहे ना, ते तुमच्या कार्याचं तेज आहे, ते तुम्ही केलेल्या प्रामाणिकपणे आयुष्यभर ज्या पेशाशी तुम्ही प्रामाणिक राहिला त्या पेशाचं हे तेज आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. अठरा वर्ष तुमच्यासोबत काम करताना मी मॅडमला म्हणजे गुरु गणेश असल्यापासून ओळखतो. दोन हजार पाच साली जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा असंच काही मला पैशांची अडचण होती, नवीन सुरुवात होती आणि मॅडमशी मी विषय काढला. मॅडम त्यावेळेला बँकेमध्ये एका संचालिका होत्या. म्हणजे अगदी दुसऱ्या मिनिटाला माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि तिथून माझ्या करिअरची सुरुवात झाली. अशा अनेक गोष्टी आयुष्यामध्ये घडत गेल्या. त्यावेळेचा त्यांचा उत्साह आणि कामाची प्रगती म्हणजे थक्क करणारी होती. मॅडमला माहिती आहे, सोनवणे मॅडम या ठिकाणी असतील. खूप म्हणजे प्रचंड असं एकही क्षेत्र नाही ज्या ठिकाणी मॅडम पोहोचल्या नाही. म्हणजे एक महिला इतकं करू शकते. आज आपण थोडं तरी म्हणजे घरगुती वातावरण आपलं किंवा घराच्या जबाबदाऱ्या पाहिल्या आपण तर त्याच्यातून आपण बाहेर पडू की नाही असं वाटतं. शाळेच्या जबाबदाऱ्या पाहिल्यानंतर आपण त्याच्यातून इतकं गुरफटून गेलेलो आहोत की आपल्याला काही सुधरतच नाही. पण एखादी महिला इतक्या आघाड्यांवरती इतक्या जिद्दीने लढते आणि म्हणजे एवढं सगळं सोसते, ती केमोथेरपी आणि हे सगळे शब्द ऐकले तरी आपल्याला म्हणजे अंगावरती काटा येईल. कारण आमचे एक मित्र गुरुगणेश असताना महाजन सर म्हणून होते, मॅडम माहिती आहे, आमचे खूप जवळचे मित्र होते. जॉईनिंग झाले आणि असं दुर्दैवाने याच थोड्या याच्यामुळे ते त्याच्यामध्ये ते आम्हाला सोडून गेले. ती प्रोसेस आम्हाला माहिती आहे. त्यामुळं म्हणजे मॅडमकडे पाहिलं की आम्हाला ते सगळं आठवलं. पण कुठल्याही प्रकारची हार न मानता स्वतःचं लाईफ म्हणजे घरच्यांकडेही दुर्लक्ष न करता ज्या ज्या ठिकाणी आता ज्या ज्या ठिकाणी मॅडम कामाला आहे त्याची सगळी लिस्ट मॅडम या ठिकाणी मला वाचली. ते वाचलं ना तर वाचता वाचता दहा मिनिटं जातात आपली. म्हणजे हे सहन करणं आयुष्यभर म्हणजे एवढं सोपं नाहीये. आणि त्या त्या ठिकाणी एवढा आपला परिचय ठेवणं आणि ते मित्रमंडळ जमवणं आणि हे सगळं म्हणजे पलीकडचं आहे, एका लिमिटच्या पलीकडचं आहे. आपण एखादी व्यक्ती किती दातृत्व ठेवू शकते किंवा एखादी व्यक्ती स्वतःचं कर्तृत्व किती ठेवू शकते ना, हे म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडचं आहे. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या ठिकाणी सोनल मॅडम आहे. खूप आयुष्यामध्ये खूप त्यांनी आता जो लेख तुम्ही ऐकला किंवा त्यांची जी माहिती मी वाचलेली आहे त्याच्यावर एखाद्याचं आयुष्य किती भरलेलं असू शकतं आणि आपलं ला आयुष्य किती लाईट आपण जगतो म्हणजे याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे प्रत्यक्ष त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते आपल्याला समजू शकतं. म्हणजे खूप म्हणजे तुम्हाला या ठिकाणी आमचा नमस्कार आहे, सॅल्यूट करतो आम्ही या ठिकाणी.
म्हणजे शाळेमध्ये असताना सुद्धा म्हणजे असं कुठलं कार्यक्रम नाही की म्हणजे त्यांचा उत्साह बघितला, त्या दिवशी बघितला, एवढे मित्रमंडळी कार्यक्रम स्नेहभोजन ठेवलं होतं. म्हणजे हा परिवार त्यांनी जमवलेला आहे. तुमचा अप्रोच, जीवनाकडे बघायचा अप्रोच तुमचा ॲटिट्यूड ठरवत असतो. तुम्ही लाईफकडे कोणत्या ॲटिट्यूडनं बघता तो ॲटिट्यूड तुमचं तुमचं पुढचं आयुष्य कसं असणार हे ठरवत असतो, लक्षात घ्या. आणि त्यांच्याकडे सेल्फ कॉन्फिडन्स आहे ना तो प्रचंड मोठा आहे. Will power madam या ठिकाणी विचार केला म्हणजे ती प्रचंड ताकद त्यांच्याकडे आहे. म्हणजे एखाद्या आजाराला सुद्धा आपण नमवू शकतो आणि त्या पाच इंद्रियांवरती आपण कंट्रोल मिळवू शकतो, याचं उत्तम उदाहरण मॅडम आहे. आणि ते आपल्याला साध्य होईल असं नाही, म्हणजे अशी क्वचित एखादी व्यक्ती असू शकते की कुठल्याही प्रकारची हार न मानता आपण जिद्दीनं त्या आजाराला किंवा कुठलीही गोष्ट असते त्याला आपण नमवू शकतो. ही ताकद जर मिळवायची असेल तर नेहमी आयुष्यामध्ये यांच्याकडे बघायला हरकत नाही असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. म्हणजे मॅडमनी बघायचं बोलतात म्हणजे त्यांचे मिस्टर म्हणजे दोन हजार सतरा नंतर दोन हजार पंधरा नंतर या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत. म्हणजे त्या लिगामेंट तुटणं किंवा म्हणजे मुंबईला असताना टेम्पोमधून पडल्या, आम्ही त्याला साक्षी आहोत. म्हणजे पुढचं आयुष्य कसं त्या स्वतः पेलत गेल्या आणि म्हणजे पुन्हा कुणी पाहिलं तर म्हणजे नवीन पिढीला हे जाणवणार नाही, काही गोष्टी त्या थोड्याशा हे वाटतील, पण हे म्हणजे त्यांची हिस्ट्री फार म्हणजे प्रेरणादायी आहे, लक्षात घ्या. हे समजून घेणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यातून आपण प्रेरणा घेणं, आपण ते तितक्या उत्तम प्रकारे जगलं पाहिजे आणि ते पुढे नेलं पाहिजे आणि सर्वांच्या सहकार्याने घेतलं पाहिजे, लक्षात घ्या.
म्हणजे परिसरातील लोक आली होती की अक्षरशः मला वाटतं रक्त पेढेच कमी पडले होते. त्यांना सांगावं लागलं की स्टॉप करा, हा स्टॉप करा आता. आणि एवढं सुंदर झालं होतं, पूर्ण एक महिना त्यांनी ते कार्य केलेलं आहे आणि सर्वांनी त्यांचं कौतुक केलं. म्हणजे भाऊंनी कौतुक केलं, कामटे सरांनी आणि इव्हन गाडेवाल सरांनी सुद्धा खूप कौतुक केलं की मॅडम तुम्ही पूर्ण झोकून देता, म्हणजे त्यांच्याकडे एखादं काम दिलं ना की ते त्यांना झोकून देतात. आणि हा त्यांच्याबरोबर काम करण्याचा माझा तेव्हा पहिला प्रसंग होता. अजून कोणी शिक्षक बोलणार?
आदरणीय ताई आणि सर्व श- सहकारी शिक्षक बंधू भगिनी, मागे मी सांगितलं होतं चव्हाण मॅडमच्या कार्यक्रमाच्या वेळेस पण की इथे उभी राहते तेव्हा खरं तर सहकारी शिक्षक म्हणून नाही, माझे शिक्षक म्हणून त्यांच्यासाठी बोलण्यासाठी मी उभी आहे, कारण मी कन्या शाळेची विद्यार्थिनी. तर मला म्हणजे मी जन्मले पण नव्हते आणि मॅडम सत्याऐंशीला इथे जॉईन झालेले आहे, जन्मही झालेला नव्हता. त्याच्यामुळे सहकारी म्हणून बोलण्यापेक्षा विद्यार्थिनी म्हणूनही बोलते, कारण मला शिकवायला मॅडम होत्या तेव्हा विज्ञान शिकवायला होत्या मॅडम. आम्हाला विज्ञानच शिकवलेलं आठवत आहे. इथे जॉईन झाल्यानंतर कळालं की मॅडमचा मराठी आणि इतिहास ह्या मेथड्स आहेत, पण मॅडम विज्ञानसुद्धा इतक्या कौ कौशल्याने शिकवायच्या की त्याची आवड निर्माण व्हायची.
इथे आल्यानंतर जे सहकारी म्हणून मॅडमला पाहिलं आणि त्याच्यानंतर आम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षानंतरच जे काही त्यांचा आम्ही प्रवास पाहिला आहे, त्या प्रवासाचं आज आपण वर्णन ऐकतोच आहे, सगळे पाहतोय. पण मी तर म्हणजे अगदी खूप जणांना आम्ही जेव्हा धडे वगैरे शिकवतो वर्गामध्ये, झाशीच्या राणीचं असू द्या किंवा धाडसी व्यक्तिमत्व असू द्या, मला खूप त्यांचं उदाहरण द्यायला आवडतं, कारण हे समोर जिवंत उदाहरण आहे आपल्यासमोर की त्यांनी इतके म्हणजे इतकं will power आहे त्यांच्याकडे की नाही मी या रोगाला हरवणारच. त्यांच्याकडे बघूनच आपल्याला कळतं की म्हणजे त्यांच्याकडे आज पाहिलं तर आपण म्हणणार पण नाही की या कुठल्या तरी भयानक रोगाविषयी झुंज देत आहेत म्हणून, आजही आपण म्हणू शकत नाही. तितक्या त्या व्यवस्थित स्वतःला सांभाळलेलं आहे. ही खरंच त्यांच्याकडनं घेण्यासारखीच गोष्ट आहे. एक गोष्ट म्हणायला आवडेल, आज योगायोग बघा, नवरात्र चालू आहे आणि नवदुर्गेचे सगळे गुण असलेल्या व्यक्तीची रिटायरमेंट आज आपण साजरी करतोय. की नऊ नव नऊ नवरात्र नऊ देवींची रूपं सुद्धा कमी आहेत एवढं त्यांचं कार्य आहे. कारण मॅडमनी जे वाच इतकी कामं त्यांनी केलेली आहे. आपल्याला फक्त शिक्षक म्हणून माहिती आहे, रक्तदान करणारे माहिती आहे, अजून एखादं पर्यावरणप्रेमी माहिती आहे, आम्ही थोड्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण जे आज वाचलं ते लक्षातही राहत नाही. मॅडमच्या लक्षात गुरु गणेशला सहा हजार लोकांनी रक्तदान केलं होतं हे सुद्धा लक्षात आहे. इतकी मेमरी त्यांची आजही स्ट्रॉंग आहे. खरंच मॅडम तुम्हाला सलाम आहे. इथून पुढच्या आयुष्यासाठी आमच्या सर्वांकडनंच तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही स्ट्रॉंग आहातच, तुम्ही या सगळ्या परिस्थितीवरती मात करणार आहात आणि जिंकणार आहात ही आमची इच्छा आहे. आणि आमची म्हणजे तुम्हाला शुभेच्छा सुद्धा आहे की तुम्ही नक्की जिंकणार आहात. इथून पुढच्या आरोग्या आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. अजून एक गुरु आणि मॅडमांचा स्काउट गाईडवर प्रचंड प्रेम.
आणि इथे जमलेले सर्व शिक्षक वृंद, सर्वप्रथम मी संस्थेचे आभार मानते की त्यांनी इथं मला
हा, या दिवाकर मॅडम यांचंही आगमन झालेलं आहे.
उपस्थित मान्यवर, इथे जमलेले माझे सर्व शिक्षक वृंद आणि सर्वप्रथम मी व्यासपीठावरील मान्यवरांना म्हणजे त्यांचे आभार मानते की त्यांनी मला इथं बोलण्याची संधी दिली. सर्वप्रथम मी सांगते की ही माझी आत्या आहे.
आपण साक्षात बघतो. ओके, आणि म्हणजे हे फिलिंग्ज आहेत माझी तिच्याबद्दल. एका वेळेस माणूस इतक्या सगळ्या गोष्टी इतक्या इफिशियंटली कसं काय करू शकतो, हा खूप मोठा प्रश्न आहे. ओके, म्हणजे इतके सगळे घरातल्या काही गोष्टी असतील, अजून काही असेल, ते सांभाळत सांभाळत इतक्या सगळ्या गोष्टी करायचं म्हणजे आपल्या इमॅजिनेशन जे आहे सगळं बाहेरचं आहे. म्हणजे खरंच जी दुर्गा आपण म्हणतो ना, तुमच्या सगळ्यांमध्ये मला ती दिसते, पण मी जवळून हिला जास्त बघितलंय. म्हणजे खतरनाक हा शब्द आमच्या माझ्या फिटनेसच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर खूप चांगला असा फॉर्ममध्ये एक्सरसाइज करत असेल ना, मी त्याला कडक म्हणतो, कडक. तुम्हाला माहिती असेल हा शब्द. ती खऱ्या अर्थाने दुर्गा आहे. ओके, तिच्या घरात गेलं ना, सगळ्या कपाटांमध्ये मेडल्स दिसतील तुम्हाला. ती तिची कमाई आहे, तिचं डेडिकेशन, तिचं कंटिन्युअस त्याच्यामध्ये असणं हे सगळं. पण मी परवा तिथे प्रोग्राम बघितला, तुम्ही दिलेला असेल सेंड ऑफचा, आणि खरं त्यावेळेस मला जाणवलं की खरी जर तिने काही कमाई केली असेल ना, ती माणसं ती माणसं खूप कमवली बाबा तिने, खतरनाक. म्हणजे एवढी माणसं तिच्या त्या कार्यक्रमाला आली होती, प्रत्येक जण इतक्या ह्यानी भेटत होता, काय काय घेऊन आले होते. आणि त्याच्यात पण तिचं जे अरेंजमेंट होती ना, प्रत्येक नहीं तू कहीं हार के कांटों पे मिचल के मिलेंगे साए बहार के, रुक जाना नहीं तू कहीं हार के, कांटों पे चल के मिलेंगे साए बहार के. ओ राही ओ राही ओ राही ओ राही, सूरज देख झुक गया है, मेरे आगे झुक गया है, सूरज देख झुक गया है, तेरे आगे झुक गया है, जब कभी भी ऐसे कोई मस्ताना निकले हो अपनी धुन में दीवाना, शाम सुहानी बन जाते हैं दिन इंतजार के. ओ राही ओ राही ओ राही ओ राही.
बसत नाही की माझ्या अंगात किती तेज आहे किंवा काय. त्याप्रमाणे इथल्या लोकांनी जे काही भाषण केलं त्यातनं मला जाणवलं की म्हणजे तिचं कार्य म्हणजे कार्य हीच तिची ओळख आहे. म्हणजे हेच सगळ्यांच्या तोंडून आज ऐकायला मिळालेलं आहे. मग आज जे मी या काव्यामधनं आजचं तिचं जे काही कार्य आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्या कहूँ मैं, क्या करूँ बयां, कहाँ दूँ विराम, जब से होश संभाला है आपको ही आदर्श माना है. आपके विचार, आपकी आपके ही संस्कार, आपसे ही सीखे हैं हमेशा मैंने सदाचार. ना थकती है, ना रुकती है, ना डरती है, ना होती है कभी भयभीत. अपने कार्य से आप सदा करती है औरों को प्रेरित. क्षेत्र तो आपने चुने हैं अपने पसंदीदा, इससे आपको मिलती रही सदा सफलता. प्रयास आपके जारी रहे, कभी नहीं की चिंता. अध्यापक बनी, बनी समाज सेविका, सचमुच आप करती रही अक्सर समाज सेवा. बनी आप पुलिस दोस्त, बनी अलग विभागों की संचालिका, इससे आपका जनसंपर्क है बहुत ही बड़ा. एक ट्रस्ट की भी बनी थी आप सदस्या, आसान नहीं इतना सहजता से जीना. शोषित, पीड़ित, व्यथित के प्रति आप रही दयावान, एक नहीं, दो नहीं, अट्ठानवे बार किया है आपने रक्तदान. गृहिणी बनकर किया परिवार का पालन, बंधी रही बंधन बंधनों में आप बनकर आत्मनिर्भर. तपस्विनी की भांति करती रही तपस्या, सुलझाती रही संघर्ष कर जीवन की समस्या. बनी मार्गदर्शक, बनी दीपस्तंभ, आप आपके हर कार्य से हम हुए सारे अचंभित. आपके उज्जवल भविष्य को देती हूँ शुभकामनाएं, परिपूर्ण रूप से नष्ट हो आपकी सारी समस्याएं. आपके उज्जवल भविष्य को देती हूँ शुभकामनाएं, परिपूर्ण रूप से नष्ट हो आपकी सारी समस्याएं. ईश्वर से करती हूँ प्रार्थना, ईश्वर से करती हूँ प्रार्थना, आपको दीर्घायु बनाना, यही है हम सभी की तमन्ना, यही है हम सभी की तमन्ना. धन्यवाद.
अतिशय जैन शाळेबद्दल प्रेम आहे. पंच्याहत्तर साली मी जैन शाळेमध्ये जॉईन झाले आणि मग अठ्ठ्या सत्याहत्तरला मी कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये जॉईन झाले. तर आजच्या ह्या कार्यक्रमाच्या या.